चला, फुलेच फुले, फुलेच फुले, कितीही फुले, किती तुम्हाला फुलं दाखवून किती नको असं होतंय हो मला. मला दाखवून कंटाळा येणार नाही अशी एवढी फुलं आहेत. किती सुंदर म्हणजे सुंदर वैभव आहे बघा हे सगळं फुलांचं वैभव. तर आज आता मी आम हा पक्ष पंधरवड्यामध्ये आम्ही कसा नैवेद्य करतो हे मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने हा आम्ही हा नैवेद्य रोजच आम्ही जे काही जेवतो ते सर्व मी ह्या पानावरती घातलेलं असतं. कर्दळीच्या पानावरती पाणी ठेवलेलं असतं, उदबत्ती लावलेली असते, सगळं घातलेलं असतं जे काही आम्ही जेवणार ते. आणि एवढंच नव्हे, फुलं ठेवतो आम्ही आणि फरसाणा आणून ठेवते मी आणि बुंदी पण आणून ठेवते. म्हणजे रोज काहीतरी फरसा म्हणजे बेसनच्या डाळीच्या पिठाचं काहीतरी करावं ना, आणि उडदाच्या डाळीच्या पिठाचं पण करावं. तर अशा पद्धतीने हा मी रोज नैवेद्य आम्ही ठेवतो. त्यामध्ये बुंदी असते, फरसाणा असतो, वेफर्स असतात. आणि असं दक्षिण दिशेकडे तोंड करून नमस्कार करून छानपैकी आम्ही मनापासून दोघंजणं अशी उदबत्ती ओवाळतो आणि म्हणतो की पितरांनो, आमच्याकडून जशी होईल तशी आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमची आठवण काढतोय आम्ही, आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी राहा आणि चुकलं माकलं काय असेल तर क्षमा करा, असं म्हणून दक्षिण दिशेला बघून आम्ही नमस्कार करतो अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं माहिती आहे का की असं प्रत्येक उदबत्ती लावते, थांबा आधी उदबत्ती कुठेतरी छान व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी लावूया. उदबत्ती उदबत्ती लावली अशी. आणि कसं होतं माहिती आहे का की प्रत्येक व्यक्तीचं सुरुवातीच्या काळामध्ये पक्ष लक्षामध्ये राहतं पण नंतर लक्षात राहत नाही. आणि त्यामध्ये माझ्या एक डोक्यात असतं की स्त्रियांना का मान द्यायचा नाही, हे माझ्या डोक्यामध्ये कायम असतं. आणि यासाठी मग त्यासाठी म्हणून मग मी काय करते की एकट्या कुठल्या व्यक्तीचं मी पक्ष करत नाही. अशा पद्धतीने रोजच म्हणजे एकच दिवस करायचं, एकच तिथीला करायचं. कारण हल्ली तारखा लक्षात असतात, एक लक्षात घ्या, तिथी लक्षात नसते, आम्हालासुद्धा नसते. आमच्या पूर्वीच्या लोकांना, आधीच्या लोकांना तिथी लक्षात असायची, आम्हाला तिथी लक्षात नसते. या पुढच्याही लोकांना तिथी लक्षात असणार नाही, तारखाच लक्षात असणार आहेत. तर याऐवजी मी काय करते, पक्ष पंधरवड्यामध्ये पूर्ण पंधरा दिवस अशा पद्धतीने पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अशा पद्धतीने हा नैवेद्य हा आता तुमच्याकडे बाल्कनी असेल तर बाल्कनीच्या तिथे ठेवू शकता. मी आता आमच्या घराच्या कंपाऊंडच्या धक्क्यावरती हे ठेवत असते. तिथे पक्षी येऊन खात असतात, मांजरं येऊन खात असतात दरवेळेलाच. कावळे तर आत्ता असतच नाहीत, तर कावळे हे सगळे शेतामध्ये असतात आत्ता. आत्ता गावात कावळा एकही असत नाही. तर आपण आपल्या मनाने हा असा मी तरी करते असं, तुम्ही कसं करता ते तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा. पण हे सोपं आणि मनापासून असं हे आम्ही पक्ष पंधरवड्यामध्ये पितरांना आठवण्याचं आणि त्यांना सन्मान देण्याचं आम्ही काम करतो आणि हे आम्ही खूप प्रेमाने करतो दोघंसुद्धा. नमस्कार.